राष्ट्रीय एकात्मता, समता, बंधुभाव आणि सामाजिक सौहार्द वृद्धिंगत व्हावा या सदहेतूने रमजान ईद, रामनवमी, महात्मा ज्योतिराव फुले जयंती, हनुमान जयंती, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि महात्मा बसवेश्वर जयंतीचे औचित्य साधून मुखेड तालुक्यातील जांब बुजुर्ग येथील विठ्ठलराव रामजी कोले विद्यालयात सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळीच्या वतीने स्नेहसंगम या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमास तालुक्यातील विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व पत्रकार यांची प्रमुख उपस्थिती होती. स्नेहसंगम कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गणाचार्य मठ संस्थानचे मठाधिपती डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शिवलिंग बादशाह मठ संस्थानाचे मठाधिपती सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज, दापका येथील मठ संस्थानाचे हबप नामदेव महाराज दापकेकर, नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, तहसीलदार राजेश जाधव, मराठवाडा भूषण डॉक्टर दिलीप पुंडे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथराव लोहबंदे, हाफिज गुलाम यजदानी, काजी सय्यद सादिक अल्ताफ हुसेन, देगलूरचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, I M A संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कौरवार, वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष doctor Ramrao Shrirame, Shaukat Khan Pathan, doctor Nitin Ambekar, doctor Shrihari Budgemwar, Dnyaneshwar Kolhe, doctor Narwade, Manoj Gond, doctor मुजावरसह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर रामकृष्ण बदने यांनी केले, तर प्रास्ताविक मैनुद्दीन साब पिंजारी यांनी केले. उपस्थितांचे आभार सरपंच वसंत गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संयोजन समितीचे अधिकारी यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व समस्त गावकरी मंडळीने परिश्रम घेतले आहे.